हॅलो गाईस, स्वागत तुमचं vighneshmhatre_vlogsमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे पिंपळघर इथं भिवंडीला शर्तीना. आज खासदार केसरी इथं चाललो आहे आणि आता आलो आहे इथं बैल भरायला. बादलच्या गलत येतो तर गरुडा भरले, आता बादलला भरून जाऊ. तर काय आता आलो आहे परत कामोठ्यात, तर बादलला सजवतान मग लगे निघू. तर काय आता आलो खासदार केसरी इथं, तिकडं मैदान आहे, तिथं आता बाईला बांधले बादल डॉन. तर जातो बाईला बघायला. तर गाईज बघू शकता कसं आयोजन आहे, दहा बघा ही गाडी पहिल्या नंबरला.
हे देव गाड्या दिल्या 1 ते 5 वाले.
तर गाईज आता आलोय खासदार केसरीला, पहिला गट सुटतोय आता, तुम्हाला दाखवतो.
यो काय तुफान वाटतं पांढरीचा.
लाडू लाडू हे बघ.
गेली बघ, हे बघ. गेली बघ. अरे पटकन आहे तो.
तर गाईज सोन्या 50-50 बघू शकता. आणि इथं आहे 81-81 रायफल बघू शकता. तर गाईज दावडीचा शंभू आणि 75-76 नंबरचा आतिश पाटील यांचा सुंदर. गाईज पाल्याचा बादल बघू शकता.
यो भेटतं आपल्याला.
आणि इथं पंढरशेठ फडके दादा सरकार यांचा पक्ष.
तर गाईज पिस्टन 2211 बघू शकता पिस्टन आणि मानगरचा वादल. तर गाईज मेहबूब 8001 चिंचोडमध्ये धुमाकूळ करणारा असा वय झालंय पण अजूनपर्यंत अंगातली रग नाही खपली असं विष्णुशेठ पाटील पडलेगावकरांचा सर्जा आणि तो त्यांचाच किसन शिकारी. गाईज खुटारीकरांचा सोन्या सोन्या
मोठे नसरापूर कर्जत पावती क्रमांक 633. तास क्रमांक 6 जय गिरोबा प्रसन्न आई गावदेव प्रसन्न चिखले मोह पनवेल पावती क्रमांक 416.
त्याच्या घाला सिकंदर 81 81. काय जादायचा बिरजा बघू शकता. नीता मेहरबान योगी चारदोरी बघू शकता. गाईज मथुर 1001.
बिनजोडचा बेदात बादशाह बघू शकता काय तुम्ही, मथुर 1001.
सुटलाय
पबजी गेला लागला आता. लागला सुंदर.
सुंदर अशी गाडी पडली मेहरबान आणि बिरजाची.
तर गाईज बकासूर चालला खाली. हा गाईज इथं आलाय द्वारलीचा हरण्या 722. तर गाईज कॉकटेल 1001 चालला आता खाली. तर कामडेकरांचा बादल आला आता खाली. बादल डॉन चिक्या मोठी खरेदी आहे. आणि हडपसरचा पाखऱ्या. हा.
गाईज, मुंबई की मथुर आले मथुर. तर गाईज, मथुर मथुर ए मथुर. आमचा स्पेशल ड्रायव्हर, आमच्या गाडीवर दर फेरी बसणारा संजय ड्रायव्हर. तर गाईज, तलोज एक्सप्रेस विमान. ए मथुर, ए बादल.
आवाज पण येत आहे बाहेर.
बघ.
तो आहे पुढं बा. लागला. आयला ही फाकली फाकली फाकली.
थांब थांब एक.
सगळा टपवर त्या
किस्मत किस्मत
बघा गाड्या सुटल्या, बघा गाड्या सुटल्या.
किस्मत.
लाडू बाद झाला.
सामान आहे.
हा हा, साई जावल्याचा. हा बोल.
तर काय, आता आमच्या बादलची गाडी पडले, तर आता आम्ही चाललो घरी. जर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. मी फायनल दाखवू शकत नाही, घरी जायचं आहे. घरी जाऊन दुसरी कोण स्ट्रीम करून फायनल दाखवतो.
तसेच या ठिकाणी उपस्थित आप्पासाहेब कल्याण टेक्सटाईल कोविड नाका यांचं स्वागत आणि सत्कार करायचं.
चला.